नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण मांढरच्या काळूबाईविषयी चर्चा करणार आहोत की या काळूबाईचे मंत्र कोणते, याच्या साधना कोणत्या, काय सिक्रेट आहे या सर्व साधनांचं, या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. तरी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बंधू भगिनींनो, सातारा जिल्ह्याचं भाग्य थोर की सातारा जिल्ह्यातील वाई शहरापासून वीस किलोमीटर अंतरावरती mander devi हे देवी संस्थान आहे आणि इथं काळेश्वरी देवी आहे. आता बंगालमधून थेट महाकाली मांढरगडावरती आली आणि काळूआई म्हणजेच महाकाली. आता या संदर्भात तर मी अनेक वेळा व्हिडिओ बनवलेला आहेत की काळूआई कशी महाकाली आहे याचे पुरावे मी आपणास दिलेले आहेत. काळूआईचे लाखो भक्त आहेत आणि या लाखो भक्तांच्या समोर एक फार मोठी समस्या निर्माण झालेली आहे आणि ती समस्या अशी आहे की काळूआईची भक्ती कशी करायची, हिच्या साधना कशा करायच्या, काळूबाईचा मंत्र कोणता. कारण जर तुम्ही मांढरगडावरती गेलात तर तिथं काळूआईचे विषयी ग्रंथ उपलब्ध नाहीत. क्वचित किरकोळ साहित्य उपलब्ध आहे, परंतु सखोल माहिती घेण्यासाठी इथं काहीही उपलब्ध नाही. याचं मूळ कारण असं आहे की काळूआई ही Kali Mata असल्यामुळं कालीमातेचे जे ग्रंथ आहेत, कालीमातेचा जो मंत्र आहे, कालीचे जे कवच आहे, ज्या तांत्रिक साधना आहेत, या सर्व साधना काळूआईला लागू होतात आणि काळूआईला त्याच साधना कराव्या लागतात. मग त्यामुळे इथं वेगळा ग्रंथ निर्माण होऊ शकत नाही, कारण पंढरीचा विठ्ठल जर आपल्या साताऱ्यामध्ये मंदिर असेल तर पंढरपूरचा विठ्ठलाला ज्या काही साधना असतील, त्याचा जो काही मंत्र असेल, जे काही म्हटलं जातं ते सातारच्या विठ्ठला देखील म्हटलं जातं. इथं विशेष अशी काही आख्यायिका नाही आहे. लाख्यासुराला मारण्यासाठी ती आली, पौष पौर्णिमेच्या रात्री त्याला मारलं देखील, परंतु तिच्या ज्या कालीच्या साधना आहेत याच काळूआईला साधना वापरल्या जातात. आता आपल्याकडं मंत्र तयार करणारे असे काही ऋषीमुनी तुल्य गुरुवर्य निर्माण झाले जे स्वतःच मंत्र तयार करतात. एखादा शब्द काहीतरी घालायचा नवीन आणि तो एक तोडून मोडून एक मंत्र तयार करायचा आणि पुढच्या व्यक्तीला द्याय देऊन टाकायचा. असं नाही चालणार. मंत्र तयार करण्याचा अधिकार आपला नाही किंवा आपली लायकी पण नाही. आपल्या पूर्वीच्या ऋषीमुनींनी हजारो वर्षे जप तप ध्यान करून निस्वार्थ भावनेनं हे मंत्र शोधून काढलेले आहेत. हे आपल्यासारखा कोणी लुंग्या सुंग्या नाही करू शकत ना, त्यामुळे हे आपल्याला अधिकार नाहीत. परंतु असेही काही गुरुवर्य निर्माण झालेले आहेत जे दोन तीन मंत्र एकत्र करून त्याचा चौथा पाचवा काहीतरी वेगळाच मंत्र तयार करतात. आता ओम काळेश्वरी नमः हा अगदी कॉमन मंत्र आहे, अगदी, कारण हा आपण कुठेही वापरतो. जसं की ओम tulja Bhavani देवे नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम विष्णवे नमः, ओम yedeshwari नमः, हा अगदी कॉमन मंत्र आहे. याच्यावरती जास्त साधना नाही करू शकत, जप करू शकतो, पण याच्या वेगवेगळ्या साधण्यासाठी वेगवेगळे मंत्र लागतात. आता काल काळूबाईचे जे गुरुमंत्र दिले जातात, अनेक गुरुवर्य आहे जे गेनमाळा करतात आणि कालीमातेचे गुरु काळूबाईचे गुरुमंत्र देतात. यामध्ये फार कॉमन मंत्र दिला जातो हा ओम काळेश्वरी देवे नमः किंवा ओम काळेश्वरी नमः. हे कॉमन मंत्र आहेत. आईसाठी काही बीज मंत्र असतात काळू काळेश्वरीचे. हे काळेश्वरीचे काही बीज मंत्र त्या गुरुमंत्रामध्ये समाविष्ट केले जातात, परंतु अनेक वेळेला पुढच्या शिष्याची पात्रता बघूनच त्याला हा मंत्र द्यावा लागतो. कारण Kali Mata फारच शक्तिशाली आणि तसं पाहिलं तर रागीट आणि उग्र देवता आहे. उग्र म्हणजे वाईट देवता नव्हे, उग्र म्हणजे वाईट देवता नव्हे, रागीट देवता किंवा दुष्टशक्तींचा संहार करणारी देवता अशी आहे. त्यामुळे अनेक वेळेला कॉमन मंत्रावरच भागवावं लागतं, परंतु गुरुमंत्रामध्ये बीज मंत्र देण्याची प्रथा आहे किंवा द्यायचा असतो. आता काळुबाईचा बीज मंत्र कोणता, इथं मोठा प्रॉब्लेम येतो. काळूबाईचे मंत्र कोणते, एकच आपण म्हणतोय, किंवा मध्यंतरी काहीतरी एक गीत आलंय विश्वमोहिनी असुरमर्दिनी, हा काय मंत्र नाही. मग मग काय करायचं, तर पहिला विषय असा आहे की जे काली मातेचे मंत्र आहेत तेच मंत्र काळूआईला वापरायचे असतात, त्यामध्ये बदल करण्याची काही गरज नाही. जसे की आता काली मातेचा बीज मंत्र आहे क्लिंग क्लिंग जसं की आपण नवार्ण मंत्रामध्ये पाहिलं असेल, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ऐं हा बीज मंत्र आहे, हा महासरस्वतीचा मंत्र आहे. ह्रीं हा जो बीज मंत्र आहे हा महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे आणि क्लीम हा बीज मंत्र जो आहे तो महाकालीचा आहे. म्हणजे काळेश्वरीला हा बीज मंत्र लागू होतो किंवा जे काली मातेचे जे मंत्र आहेत, ज्या साधना आहेत, ह्या सर्व साधना काळेश्वरीला लागू होतात. आता अनेक लोक असे म्हणतील की तुम्ही व्हिडिओ तर बनवलाय, परंतु काळेश्वरीचं मंत्र बीज मंत्र कोणते, तिचे साधना कोणत्या, हे तुम्ही इथं का सांगत नाही? तर नाही सांगणार. याचं कारण सांगतो. तीन ते चार चॅनल असे आहेत जे Sanatan Satya चॅनलचे व्हिडिओ आलं की दोन तीन दिवसानं ते त्याचे विचार ह्या माझ्या व्हिडिओमधले बघतात, स्वतःच्या दोन तीन शब्द घालतात आणि एक नवीन व्हिडिओ करून म्हणजे कॉपी करून दुसरे व्हिडिओ टाकतात आणि इतरांना पण असंच ज्ञान देतात. जर का मी इथं तुम्हाला काही साधना दिल्या कळवायच्या तर याच्यावरती गादे चालवणारे काही लोक आहेत, स्वतःचं ज्ञान तर नाहीच, परंतु याच्यावर स्वतःचे गादे चालवतील आणि मग कंपाऊंडर डॉक्टर झाल्यासारखं होईल आणि मग त्या पुढच्या भक्ताला प्रॉब्लेम येईल. म्हणून इथं साधना देणार नाही. मात्र तुम्हाला साधना हवे असतील तर तुम्ही माझ्याकडे येऊ शकता किंवा जो हा आता जो फोन नंबर दिला आहे याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. आता काळूआईचं अकरा मंगळवारचं व्रत, याच्यावरती अनेक लोक मला म्हणले की तुम्ही व्हिडिओ बनवा. ते काय फार मोठी गोष्ट नव्हती, मी व्हिडिओ बनवू शकत होतो, परंतु याच्याविषयी ज्यावेळेला मी इन्क्वायरी केली त्यावेळेला मला म्हणजे जे काही मला माहिती मिळाली ते सांगतोय. त्यावेळेला मला काळूआईच्या काही पुजाऱ्यांच्याकडून अशी माहिती मिळाली की काळूआईचं अकरा मंगळवारचं व्रत हे आमच्या इथला विषयच नाही किंवा इथं कोणत्या ग्रंथात उल्लेखच नाही, हे पिक्चरमधून आलंय असं ते म्हणले. हे मी तुम्हाला जसं सांगतोय. आता याच्याविषयी संभ्रम अवस्था असल्यामुळं आणि खरी माहिती मला मिळाली नसल्यामुळे मी इथं तुम्हाला ती दिली नाही, कारण Sanatan Satya चॅनल केवळ खरी आणि सत्यच माहिती देतो, म्हणून मला ती पडताळणीला सापडली नाही म्हणून मी दिलेली नाही किंवा अकरा मंगळवारचे व्रत तुम्ही असे करा असं मी कधी कोणाला सांगितलेले नाही. तर काळूआईचा बीज मंत्र असो, काळूआईचा साधना असो, ती काली असल्यामुळं जर शास्त्रशुद्ध पद्धतीनं ते जर केलं किंवा काली मातेला आपण तांत्रिक देवतासुद्धा म्हणू शकतो, तांत्रिक पूजा देखील तिला मान्य होतात. त्यामुळं त्या जर योग्य पद्धतीनं साधना केल्या तर त्याचे अनुभव येतात, रिझल्ट येतात. मग आता निराश होण्याचं कारण नाही, कारण मी इथं नाही जरी दिलं तरी मी तुम्हाला इन्व्हाइट करतोय की जर कोणाला खरोखर काळवायचा भक्त असेल, त्याला मनापासून काही करायचं असेल तर तो माझ्याकडे येऊ शकतो. किंवा जर तुमच्या काही समस्या असतील, प्रॉब्लेम असतील तरीसुद्धा जो खाली फोन नंबर दिला आहे या फोन नंबरवरती आपण मला विचारू शकता. त्या संदर्भात विचारल्याशिवाय मी सांगणार नाही, विचारू शकता आपण, त्यानंतर आपण निर्णय घेऊ शकतो. मात्र मला विनंती एवढीच आहे की असे काही मंत्र आहेत जे जर चुकीचा उच्चार केला किंवा चुकीच्या अर्थानं जपला तुम्ही तर त्याचे भयंकर परिणाम होतात. कारण मंत्र म्हणजे त्या देवी देवतेचा पासवर्ड आहे. पासवर्ड खुलला की ती देवी ओपन झाली किंवा तो देव ओपन झाला तो तुमच्याकडे आकर्षित होईल. आता एखाद्या देवाच्या ठिकाणी जर चुकून एखाद्या असुराचा किंवा राक्षसाचा किंवा पिशाच्य शक्तीचा उच्चार होत असेल आणि जर त्या पिशाच्य शक्तीचा, आसुरी शक्तीचा पासवर्ड ओपन झाला तर ती दुष्ट शक्ती तुमच्याकडे आकर्षित होते. त्यामुळं नामस्मरण तुम्ही कसेही करू शकता, परंतु मंत्रजप करताना अत्यंत सावध पद्धतीनं योग्य गुरुच्या मार्गदर्शनाखालीच हे करावं लागतंय, अन्यथा हा खेळ नाही. ते तुम्ही जाल श्रद्धेने करायला पण त्याचे उलट परिणाम होतील. कारण मंत्रदेवता ही उच्चार पाहत असते, जास्त करून उच्चार पाहतात, ते भाव नाही. भाव हा तुमच्या नामस्मरणामध्ये जास्त असतो, पण मंत्रामध्ये उच्चार जास्त महत्त्वाचा असतो. त्या पद्धतीनं जर तुम्ही उच्चार केला तर ती ती देवता तिचे व्हायब्रेशन तुमच्याकडे स्पंदनं आकर्षित होतात. म्हणून त्या पद्धतीनं कालीमातेच्या किंवा काळूबाईच्या साधना ह्या चुकीच्या पद्धतीनं करून नाही चालणार. जर त्या चुकीच्या पद्धतीने झाल्या तर त्याचे त्रास देखील भयंकर असतात. म्हणून मी डायरेक्ट या व्हिडिओमध्ये हे नाही देऊ शकत. तुम्हाला फक्त एवढंच मी सूचित केलं आहे, जे कालीच्या उपासना काळूला चालतात, बाकी तुम्हाला ज्या काही साधना हव्या असतील तर मी देऊ शकतो. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.